पुणे जिल्ह्यातील शिरूरचे जागृत देवस्थान श्री क्षेत्र रामलिंग मंदिराचा कळस चोरीला गेल्याची माहिती देवस्थानचे विश्वस्त वाल्मिकराव कुरुंदळे यांनी दिली आहे.
शिरूर तालुक्यातील रामलिंग येथील श्री क्षेत्र रामलिंग देवाच्या सोन्याच्या कळसाची चोरी गुरुवारी पहाटे एक ते चारच्या दरम्यान झाल्याचं सांगण्यात येत आहे. या देवस्थानाला क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त झाला असून रसिकभाऊ धारीवाल यांच्या माध्यमातून या देवस्थानचा चांगला विकास झालाय. या कळसाला सोन्याचा मुलामा केलेला होता. त्वरित या चोरीचा छडा लावण्याची मागणी देवस्थानचे विश्वस्त वाल्मिकराव कुरुंदळे आणि ग्रामस्थांनी केली आहे. चोरीची माहिती कळताच शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दयानंद गावडे, उपनिरीक्षक वाघमोडे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून लवकरात लवकर या घटनेचा छडा लावण्याचं आश्वासन ग्रामस्थांना दिलंय. या चोरीमुळे शिरूरच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
तरी ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे. तरी शिरूर पोलीस स्टेशनचे पी I Dayanand Gawade साहेब यांना आमची ट्रस्टच्या वतीनं ही नम्र विनंती आहे की ह्या घटनेचा त्यांनी ताबडतोब तपास लावावा. ही चौथी घटना घडलेली आहे आणि रामलिंग देवस्थान हे आमच्या शिरूर पंचक्रोशी आणि शिरूर तालुक्याचं अतिशय जिव्हाळ्याचं असं देवस्थान आहे.
प्रतिनिधी Anil Sonawane, N T V news Marathi, Shirur, Pune.